अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर येणाऱ्या 29 तारखेला आहे शनीअमावस्या, ज्याला दर्श अमावस्या आपण म्हणतो. ती 28 तारखेला लागणार आहे सायंकाळी 7:56. तर ती 29 तारखेला संपणार आहे दुपारी 4:28. आपण जे अमावस्याचे उपाय तोडगे करतो ते आपल्याला 29 तारखेलाच करायचे आहे. ही वर्षाची शेवटची अमावस्या आहे बघा. त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा आहे. हिंदू मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होतं. तर आपल्याला ह्या अमावस्याला घरात असे काही उपाय करायचे आहे आपल्या घराच्या संरक्षणासाठी, घरातल्या व्यक्तींच्या संरक्षणासाठी. आणि उपाय मी वारंवार तुम्हाला सांगत असते की प्रत्येक घरामध्ये हे उपाय दर महिन्याला झालेच पाहिजे. बघा, आपण इतके कष्ट करतो, राब राब राबत असतो, मग कुठे ना कुठे आपले जे थोडीशी तरक्की काही वगैरे झालं, घरामध्ये थोडंसं काही चांगलं झालं की बाहेरची लगेच काय म्हणतात दोष किंवा नजर दोष आपल्याला लागत असते, मग घरातलं वातावरण लगेच बिघडतं. तर असं हे होऊ नये त्यासाठी आपल्याला हे उपाय वारंवार करायचे असते. जरीही तुमच्या घरामध्ये तुम्ही म्हणत असाल की आमच्या घरात आता सध्या काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मग आम्ही कशाला करावे, तसं नसतं. कारण आज आपला कारण उद्याचा दिवस कसा येईल हे सांगता येत नाही. त्यासाठी चांगलं चालू असलं तरीही हे उपाय जर चालू ठेवले तर जे येणारे संकट आहे, येणारे दुःख आहे ते तुम्हाला स्पर्शसुद्धा करू शकणार नाही. तुम्ही हे उपाय तुमच्या घरामध्ये चालू ठेवले तर. म्हणजे आपण लगेच विहीर तहान लागली की लगेच विहीर खांदायची नसते. आपण अगोदरच आपले जे काही तयारी आहे ती अगोदरच करून ठेवायची असते. त्यासाठी हे उपाय जरी तुमच्या घरात सगळं व्यवस्थित चालू असेल तरीही हे उपाय करायचे आहेत. तर काय करायचं बघा, महिलांनी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं, स्वतःचं आवरायचं, उंबारठा हळदीचं लेपन करायचं, स्वच्छ दरवाजा, मेन दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि हळदीचं लेपन करायचं, हळद गोमूत्र वगैरे टाकून. त्याच्यानंतर खडा मीठ, गोमूत्र, लिंबू वगैरे टाकून स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा. आणि घरातली निगेटिव्हिटी आपल्या घरा जे घरा कारण आपल्या घरा जे मेन डोर असतो त्याच्यावरती खूप जास्त निगेटिव्हिटी येऊन साचलेली असते, ती घरात प्रवेश करू नये म्हणून वारंवार आपला जो मेन दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा. त्याच्यानंतर कारण घरात येणारी निगेटिव्हिटी तिथूनच येत असते, घरात लक्ष्मीसुद्धा तिथूनच येत असते, घरात पॉझिटिव्हिटीसुद्धा तिथूनच येत असते. त्यासाठी मेन दरवाजा आहे तो नेहमी स्वच्छ ठेवायचा. त्याच्यानंतर घराला कोहळा बांधायचा. घरामध्ये घरासमोर नेहमी तुमच्या कोहळा बांधलेला असावा. घरावर येणारे संकट, येणारे दुःख किंवा घरातल्या व्यक्तीवर येणारे संकट, येणारे दुःख घरावर आपल्या येत नाही. तो कोहळा स्वतःवर ओढून घेत असतो. घरातले सगळे निगेटिव्हिटी दोष सगळे ते स्वतःवर खेचून घेत असतो. त्यासाठी कोहळा घरासमोर नक्की बांधा. उद्या अमावस्या आहे तर जुना आपण जो आहे तो काढून टाकायचा, खराब झाला असेल तर, चांगला असेल तर राहू द्या आणि लगेच तो नवीन आणून त्याला बांधायचा. त्याच्यानंतर हळदीचं लेपन झालं, कोहळा बांधणं झालं. त्याच्यानंतर आपल्या घरा देवघर स्वच्छ करायचं, देव वगैरे स्वच्छ करायचे प्रत्येक अमावस्याला. त्याच्यानंतर घरातली जाळी जळमटी काढायची. घरामध्ये जाळी जर असेल तर माणूस त्या जाळ्यामध्ये विरखला जातो. मग जो घरातला व्यक्ती करता पुरुष असतो त्या व्यक्तीच्या कामामध्ये अडचणी निर्माण होतात, त्या व्यक्तीला काही सुधरत नाही, तो जाळ्यामध्ये कसं माणूस अडकतो तसा तो अडकून जातो. त्यासाठी घरामध्ये कधीही जाळी होऊ द्यायची नाही, असेल तर लगेच काढून टाकायची. त्याच्यामुळे महिन्यातून एकदा आपलं घर नेहमी स्वच्छ करायचं, कारण लक्ष्मीलाही स्वच्छता प्रिय असते. लक्ष्मीसुद्धा ज्या घरामध्ये स्वच्छता असते, नीटनेटकेपणा असतो, त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. आणि ज्या घरामध्ये जाळी जळमट असते, घाण असते किंवा आपण म्हणतो ना की स्टोरूममध्ये खूप जास्त असा पसारा विनाकारण पडलेला आहे, असं त्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास जास्त प्रमाणात असतो. त्यासाठी घर हे नेहमी स्वच्छ आपण ठेवायचं. त्याच्यानंतर बंद घड्याळ घरामध्ये ठेवायची नाही आहे. फाटकी कपडे असतील ते काही ते टाकून द्यायची. तुटलेली भांडे किंवा आपण म्हणतो ना कप्पाला जरी आपला थोडासा जरी काठाला थोडासा जरी कप आपला तुटलेला असला तोही घरामध्ये ठेवू नये. आपले काय होतं की बायांचं खूप जास्त भांड्यामध्ये याच्यामध्ये जीव गुंतलेला असतो, टाकून द्यावा वाटत नाही. पण आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येऊ नये, अलक्ष्मीचा वास आपल्यामध्ये घरामध्ये होऊ नये. कारण अलक्ष्मी आता घरामध्ये आली तर ती घरातून पटकन निघून जात नाही. त्यासाठी तिला घरामध्ये येण्यासाठी तिला प्रवेशच द्यायचा नाही आपण. त्यासाठी घरातले जे काही घाण आहे ती सगळी घराच्या बाहेर काढायची. तर प्रत्येक अमावस्येला एकदा अशी साफसफाई आपल्या घरात झालीच पाहिजे. त्याच्यानंतर हे जे काही आपल्या भिंतीला बघा, भिंतीला पण तडे आपण कधीही जाऊ द्यायचे नाही. भिंतीला तडे जर गेले तर कर्जबाजारीचे हे लक्षण असतात. डोक्यावर आपल्या कर्ज होत असतं, लक्ष्मी आपल्यावर नाराज होत असते, घरात पैसा टिकत नाही आहे, येणारा पैसा कसा खर्च होतो हे सुद्धा आपल्याला कळत नाही आहे. मग जो घरात व्यक्ती कष्ट करतो त्या कष्टाला त्याचं कष्टाचं फळ त्याला मिळत नाही आहे किंवा कष्ट राब राब राबतो पण त्याचं चीज त्याचे होत नाही. त्यासाठी घराला जर तुमच्या तडे गेलेले असतील तर ते तडे नीट करा, दुरुस्त करा त्याला. घराला कधीही तडे गेलेले नसू नये. तर हे जे काही अशा गोष्टी आहेत ना छोट्या छोट्या घरातल्या, त्या आपण दुरुस्त केल्या तर जे काही सांसारिक जीवनामध्ये जे येणाऱ्या अडचणी आहेत, येणारे संकट, येणारे दुःख ते येत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टीपासून आपण जर सावधान राहिलो तर मोठमोठे संकटापासून आपण टळत असतो. तर नक्कीच तुम्ही तुमच्या घराची अशी साफसफाई प्रत्येक अमावस्याला करत जा. त्याच्यानंतर तुमचं घर असेल तर तुम्ही घराचा प्रत्येक अमावस्याला उतारा काढायचा, एक श्रीफळ घ्यायचं, त्याची शेंडी काढायची आणि तो जो नारळ ती शेंडी आहे जी दरवाजाकडे करायची. म्हणजे आपण मेन जो व्यक्ती दरवाजासमोर उभं राहायचं, मेन डोअरसमोर, आपण आपल्या घरासमोर, आणि ती नारळाची शेंडी घराकडे करायची आणि 7 वेळेस तो नारळाचा जो उतार आहे तो घरावरून काढायचा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असं म्हणून, आणि ते नारळ एका टप्पूत फोडायचं आणि कुठे लांब ते फेकून द्यायचं, कोणाच्या पायाखाली वगैरे आलं नाही पाहिजे. याने आपल्या घराला जे काही नजरदोष, वास्तुदोष सगळे आपल्या दूर होत असतात. प्रत्येक अमावस्येला हा उतारा नक्की करत जा. त्याच्यानंतर घरात एखादा व्यक्ती आजारी असेल, खूप एखादा व्यक्ती खूप चिडचिड करत असेल घरात, त्याच्यामुळे विनाकारण भांडणं होतात, किंवा घरात एखाद्या व्यक्तीला खूप जास्त मनस्ताप आहे किंवा त्या व्यक्तीला काही सुधरत नाही आहे आणि म्हणजे त्याचं घरी मन लागत नाही, कामातसुद्धा मन लागत नाही, किंवा बाहेरची काही बाधा त्याला झालेली आहे, नजरदोष झालेला आहे, असं काही व्यक्ती घरामध्ये असेल, किंवा मी तर म्हणते प्रत्येकाने हा उपाय करायचा की तुम्ही हा उपाय शनिवारी करू शकता, पौर्णिमेला करू शकता, त्याच्यानंतर अमावस्याला पण करू शकता, इनवन तुम्ही रोजसुद्धा हे उपाय करू शकता. तर तुम्हाला केंद्रामार्फत एक पुडी मिळते पंचगव्याची, ती पुडी आणायची, तुम्ही पाण्यात टाकून पाण्यात टाकून पण आंघोळ करू शकता, किंवा आपण जसं दिवाळीला आपण उटणं लावतो तसं उटण्यासारखी ती पूर्ण अंगाला ती लावायची आणि त्यांनी आंघोळ करायची. अंगाला लावते वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आणि ती पूर्ण आपल्या अंगाला लावायची आणि नंतर आंघोळ करायची. आंघोळ करते वेळेस आपण जेव्हा साबण अंगाला लावतो किंवा तुम्ही जे काही लावत असताल ते लावून नंतर पंचगव्याची पुडीला पंचगव्य लावायचं आणि नंतर मग पाणी टाकायचं. पंचगव्य लावल्यावर परत साबण वगैरे अंगाला लावायची नाही. याने आपल्या जे काही माणसातले जे काही विकार आहेत ना ते सगळे दूर होत असतात. बाहेरची बाधा, दोष, नजर दोष, मन स्थिर नसणे हे जे काही दूर होत असतात आपले व्यक्तीचे. प्रत्येक घरातल्या मुलाबाळांसकट हे पंचगव्याने आंघोळ अमावस्याच्या दिवशी नक्की करायची. ही पंचगव्य म्हणजे काय असतं की गाईच्या 5 द्रव्यापासून हे बनलेलं असतं. गाईचं शेण असतं, त्याच्यामध्ये तूप असतं, दूध, दही आणि गोमूत्र हे जे काही 5 द्रव्य आहेत गाईचे त्याच्यापासून ते बनलेलं असतं. आणि आपल्याला माहिती की गाय ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किती गाईला महत्त्व आहे. तर आपण त्या गाईच्या द्रव्यापासून जर हे पंचगव्याची जी पुडी आणून आपण आपल्या अंगाला जर लावली तर आपले जे काही दोष आहेत आपले ते सगळे दूर होत असतात. तर हे सुद्धा नक्की तुम्ही अमावस्याला करत जा. तुम्हाला केंद्रामार्फत ती पुडी कुठेही मिळून जाते, आणून घ्या आणि नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.